नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील गावभाग पोलीस ठाण्याच्या पथकाने गोपनीय माहितीनुसार मोठी कारवाई करत अफू तस्करीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी मध्य प्रदेश येथील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 3,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. काल रात्रीच्या सुमारास थोरात चौक, खवटे मार्केट कमानीजवळ विक्रमनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर पन्हाळकर मोटर्स समोर गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी अमोर शिरढोणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार परिसरात पाळत ठेवण्यात आली होती. या दरम्यान MP 14 CC 1814 या उभ्या असलेल्या अल्टो कारचा संशय आल्याने तपासणी केली असता कारमधून अफू हा अंमली पदार्थ आढळून आला. यावेळी दिनेश पृथ्वीराज मालवीय, वय वर्ष 46, राहणार सकतली, मध्य प्रदेश आणि संजय रामलालजी चौहान, वय वर्ष 22, राहणार लामगरा, जिल्हा मंदसौरा, मध्य प्रदेश या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता ते दोघे राज्यात अंमली पदार्थांवर बंदी असताना देखील स्वतःच्या फायद्याकरिता विनापरवाना बेकायदेशीरपणे अफूचा साठा करून विक्री करण्यासाठी इचलकरंजीत आले असल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार दोघांवर गावभाग पोलीस ठाण्यात NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून 1 किलो 68 ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ, दोन मोबाईल, रोख रक्कम आणि आल्टो कार असा एकूण 3,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी दोघांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने या करीत आहेत.